नमस्कार, वीर महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. मी दीपाली. तुळजापूर येथील बस स्टँड चौकामध्ये शिवभक्ताच्या वतीने रास्ता रोको करून निवेदन देण्यात आले. निवेदनात असे सांगण्यात आले आहे की श्री छत्रपती संभाजी महाराज यांच्या 367व्या जयंती महोत्सव संपूर्ण महाराष्ट्रात विविध कार्यक्रमाने साजरा करण्यात आला. त्यातच एक भाग म्हणून दिनांक 14/5/2024 रोजी धाराशिव शहरातील श्री छत्रपती संभाजी महाराजांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. धाराशिव येथील इंगळे गल्ली परिसरात सन्मित्र गणेश मंडळाच्या वतीने श्री छत्रपती संभाजी महाराजांची जयंती साजरी करून मिरवणूक काढण्यात आली होती. यावेळी पोलिसांनी मंडळाच्या कार्यकर्त्यांवर लाठीचार्ज केला. यामध्ये मंडळाचे अनेक शिवभक्त जखमी झाले. तरी शिवभक्तांवरील लाठीचार्ज प्रकरणी जे दोषी अधिकारी आहेत त्यांच्यावर लवकरात लवकर कठोर कारवाई करावी, अन्यथा राज्यभर आंदोलन करण्यात येईल असा इशारा तुळजापूर शहरातील शिवभक्तांनी निवेदनाद्वारे दिला आहे. यावेळी तुळजापूर शहरातील असंख्य शिवभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराष्ट्राचे कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या पुण्य पावन नगरीमध्ये धाराशिव येथे निंदनीय घटना जी घडली, आमच्या शिवबांधावर संभाजीराजे जयंती मिरवणूक शांततेच्या मार्गाने चालू असताना सुद्धा लाठीचार्ज करण्यात आला. आता ही पोलिसांची गुंडगिरी, हे सर्वसामान्य माणसं, शिवभक्त यांच्यावर जर अन्याय होत असेल तर आता शिवभक्त कधीच खपवून घेणार नाहीत. याचे परिणाम पूर्ण महाराष्ट्रभर दिसून येतील. आणि हिंदुत्व सरकार आहे, हे आम्ही हिंदूच्या बाजूला असं मानणारे गृहमंत्री आता गप्प का आहेत? त्यांनी पण याचं उत्तर द्यावं, अन्यथा याचे परिणाम येणाऱ्या निवडणुकीत दिसतील.
आज आपण रस्ता रोको केला, याचं नेमकं कारण काय होतं?
धाराशिव येथे छत्रपती संभाजीराजे यांची मिरवणूक सुरू होती आणि त्या मिरवणुकीदरम्यान मुजोर पोलीस अधिकारी स्वप्नील राठोड यांनी शिवभक्तांवर डायरेक्ट लाठीचार्ज सुरू केला. ह्या लाठीचार्जमुळे शिवभक्तांमध्ये संताप आहे, अख्खा महाराष्ट्र संतापलेला आहे. अशा मुजोर अधिकाऱ्याची तात्काळ पोलीस अधीक्षकांनी उचलबांगडी करावी, अन्यथा पुढील काळात तीव्र आंदोलन होतील. आज मला या रास्ता रोकाच्या ठिकाणी ठामपणे सांगायचं.
धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांच्या मिरवणुकीमध्ये पोलीस प्रशासनाकडून जो अमानुष लाठी हल्ला झाला त्याचा निषेध म्हणून आज तुळजापूरमध्ये रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. वास्तविक पाहता अगदी लहानपणापासून ह्या धाराशिव जिल्ह्यामध्ये पाकिस्तान जिंकल्यानंतर फटाके उडताना आम्ही डोळ्याने बघितले, पाकिस्तान जिंदाबादच्या घोषणा असे देशद्रोही लोक देताना आम्ही पाहिलेले, त्यांच्यावर कधी लाठी हल्ला झालेला आम्ही पाहिला नाही, त्यांच्यावर कधी कारवाई झालेली आम्हाला बघायला मिळाली नाही. आणि धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांच्या मिरवणुकीमध्ये काहीतरी पोलीस प्रशासनाला न पटणाऱ्या गोष्टी करतात म्हणून डायरेक्ट तुम्ही कायदा हातात घेता, हे पूर्णपणे चुकीचं लक्षात घ्या. जसं सर्वसामान्य जनतेने कायदा हातात घेणं चुकीचं आहे, त्यांच्यावरती गुन्हे दाखल होतात, तसं पोलीस प्रशासनाने सुद्धा काठ्या घेऊन डायरेक्ट सर्वसामान्य माणसांवरती लाठी हल्ला करणं हे पण चुकीचं आहे आणि तो पण गुन्हाच आहे. त्यामुळे यापुढे पोलिसांनी तुम्हाला सहकार्य करणाऱ्या समुदायावरती तरी निदान लाठी हल्ला करताना विचार करून कारवाई करण्यात यावी. आणि जर काही गैरप्रकार घडत असेल, चुकीचा विनापरवाना जर काही गोष्टी घडत असतील तर तुम्ही नक्कीच गुन्हा दाखल करा, पण लाठी हल्ला करण्याचा पोलिसांना देखील काही अधिकार नाही आणि या पोलिसांवरती कठोर कारवाई व्हावी यासाठी सर्व कायदेशीर बंदोबस्त सुद्धा आम्ही स्वतः करणार आहोत. आणि यानंतर जर का ह्या दोषी अधिकाऱ्यावरती कारवाई झाली नाही तर संपूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन झालेलं आपल्याला बघायला मिळेल. धन्यवाद.
आता धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांची धाराशिव येथे तारखेनुसार जी जयंती झाली त्यामधील एका मंडळावर तिथले मुजोर जे अधिकारी आहेत, PI असतील, ते कोण स्वामी म्हणून एक निर्लज्ज व्यक्ती तो असेल किंवा DYSP Rathod, ह्यांची पार्श्वभूमी पाहिली तर यापूर्वी त्यांनी हिंदुत्ववाद्यांवर लाठीचार्ज केलेला आहे. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांची जयंती शिस्तीनं बद्ध चालू असताना त्यावेळेस काय तर अतिरेक करायचा, काय तर स्वतःची दहशत दाखवायची म्हणून ह्यांनी जी काय अघोरीपणा केलेला आहे, निर्घृण लाठीचार्ज केलेला आहे, ह्याचे परिणाम त्यांना भविष्यात गंभीर परिणाम सोसावे लागणार आहेत. आज जाऊ द्या, उद्या जाऊ द्या, वर्षभर जाऊ द्या, पण भविष्यात त्या राठोडला, त्या PI ला आणि स्वामीला ह्याचे परिणाम भोगावेच लागतील, गंभीर परिणाम होतील. तुम्ही इतर जयंत्या निघाल्यावर जिथं मोठमोठे डीजे लावलेले असते, जिथं मोठमोठे नियमभंग केले जाते त्या ठिकाणी तुमची हिंमत होत नाही, पण हंडगेपणासारखं, गांडूपणासारखं जे शिस्तबद्ध आणि सहिष्णू राहतात, जे पोलिसांवर ज्यावेळेस CAA NRCच्या वेळेस पोलिसांवर ज्यांनी हल्ले केले त्या पोलिसांवर संरक्षण करण्यासाठी जिहाद्यांच्या आणि पोलिसांच्या मधली भिंत म्हणून जर कोण उभा होता तर ते केवळ आणि केवळ श्री शंभूराजांचे, शिवाजी महाराजांचे भक्त हिंदुत्ववादी होते. आणि त्याच हिंदुत्ववाद्यांची आज तुम्ही ढाल फोडण्याची, तुमचं संरक्षण फोडण्याची हिंमत तुम्ही केली, ह्या गोष्टीचे तुम्हाला भविष्यात परिणाम सोसावे लागतील. आणि राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देखील माझं आव्हान आहे, हिंदुत्ववादी एक सामान्य कार्यकर्ता म्हणून तुमच्या कार्यकाळात असेच सातत्यानं जर हिंदुत्ववाद्यांवर लाठीचार्ज होत राहतील तर भविष्यात तुम्हाला अशी मोठी किंमत चुकवावी लागेल. आम्हाला तर खरं आमची मागणी आहे की गृहमंत्र्यांनीच राजीनामा द्यावा आणि मुख्यमंत्र्यांना देखील आमची विनंती आहे, असल्या गृहमंत्र्यांना तुम्ही खात्यातून काढून टाका आणि तात्काळ त्या DYSP ला, PI ला आणि ती कोण स्वामी आहे या तिघांना तात्काळ पोलिसातून बडतर्फ करा, त्यांना सस्पेंड डिसमिस तात्काळ करून टाका. बदलीवर हे प्रकरण भागणार नाही आणि ह्याच्या लोन महाराष्ट्रात पसरायच्या अगोदर लवकरात लवकर त्यांनी कारवाई करावी हे मी विनंती करतो.
VEER MAHARASHTRA NEWS चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.